सध्या आंब्याचा हंगाम सुरू आहे. या हंगामामध्ये हापूस आंबा हा नेहमी चर्चेत असतो, त्यासोबतच बैंगनपल्ली, दशहरा, लंगडा. मात्र बेवकूफ नावाचा आंब्याचा प्रकार तुम्हाला मी गडचिरोली जिल्ह्यात दाखवणार आहे. त्यासोबतच जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टरच्या नावानं कलेक्टर आंबा, गडचिरोलीचे माजी पालकमंत्री असलेले राज्याचे माजी गृहमंत्री आर आर पाटील यांच्या नावानं आर आर आबा आंबा. हे आंब्याचे नेमके प्रकार काय आहेत? मी ज सध्या महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील या आंब्याच्या बगीच्यामध्ये आहे. महाराष्ट्र, तेलंगणा, विदर्भ आणि तेलंगणामध्ये हा बगीचा खूप प्रसिद्ध आहे. आठशे झाडं या ठिकाणी आहेत आणि बावीस प्रजातीची आंबे या ठिकाणी लागवड केलेली आहेत, ज्यामध्ये कलेक्टर आंबा आहे, बैंगनपल्ली आहे, रसबिहारी आहे, बेवकूफ नावाचा प्रकार आहे, त्यासोबतच सीता की सहेली आहे. अशी वेगवेगळ्या पद्धतीचे आंबे आहेत आणि त्यामुळे येथील आंबे जे आहेत ते विदर्भ आणि तेलंगणात प्रसिद्ध आहेत. थेट हैदराबाद, विजयवाडापर्यंत येथील आंबे नेले जातात. वारंगल असेल तेलंगणातलं मोठं शहर, त्यासोबतच नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली, वेगवेगळ्या शहरात येथील आंबे जातात. कधी एकेकाळी पंजाबपर्यंत सुद्धा या ठिकाणी येथील आंबे नेली जायची. मी तुम्हाला दाखवतो, हा कलेक्टर आंबा आहे. हा आंबा जो आहे तब्बल दोन ते तीन किलोचा आंबा असतो. गडचिरोली जिल्हा जेव्हा ब्रिटिशांच्या काळात, ब्रिटिशांचा जो काळ होता त्या काळात हा हा भाग जो आहे ब्रिटिशांच्या अखत्यारीत असलेला प्रदेश असताना या ठिकाणी ग्लासफोर्ड म्हणून एक कलेक्टर होते आणि त्यांच्या नावावर प्रका प्रयोग एक वेगळ्या पद्धतीचा प्रयोग करून या झाडाची लागवड करण्यात आली होती आणि त्यातून हा कलेक्टर आंबा आकारास आला. त्यासोबतच तुम्हाला दाखवतो मी, हा बेवकूफ नावाचा प्रकार आहे. हा गोड आंबा आहे आणि याला बेवकूफ नावाचा प्रजातीचा आंबा म्हणून ओळखलं जातं. गडचिरोलीचे माजी पालकमंत्री जे होते आर आर पाटील त्यांच्या नावानं सुद्धा एक प्रयोग करण्यात आला होता. आपल्यासोबत या बगीचाचे मालक आहेत, त्यांना विचारूया कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी केले होते प्रयोग. तुमच्या बगीच्यामध्ये नेमकं किती झाडं आहेत आणि किती पद किती प्रजातीच्या आंब्याची लागवड केली जाते?
बाईस प्रकार के आम हैं और ये आम बाईस प्रकार के जो आम हैं, हाँ, इसमें हर वैरायटी है। बैंगनपल्ली, तोतापरी, हाँ, नीलम, तुम्हारा कलेक्टर, बेकूफी। तो इसमें एक नया प्रयोग किया हमने, कलेक्टर और जहांगीर दो पेड़ों को मिला के किए, तो उसमें से एक विशिष्ट प्रकार का आम निकला, वो बेकूफी आम।
आ, मुझे बताइए, ये जो कलेक्टर आम है इसकी खासियत क्या है?
और हाँ,
ये क्यों कलेक्टर आम बोल के फेमस है और कब से इसकी शुरुआत हुई है?
ये ये कलेक्टर आम जो है, हाँ, नाइनटीन फोर्टी एट से पहले का है ये, हाँ। और ये आम जो है ऐसे आप कच्चा आम खा सकते हैं, कच्चा आम खा सकते हैं एक से डेढ़ किलो, और आपका जो नॉर्मल डाइट है वो बिल्कुल ले सकते हैं, ऐसा है।
इसका
डाइजेशन के मामले में भी इजी है, टेस्ट कोपरे के जैसा रहता है, स्वीट पना रहता है।
इसका टेस्ट कैसा रहता है? आ, यहाँ पे आबा आंबा बोल के भी फेमस है, उसकी क्या हिस्ट्री है?
हाँ, उसकी हिस्ट्री ये है कि भाई जो गावठी आम जो है उससे हमने पेदरा साल करके होता है, वो रस को ये किए तो उसे अब आम गुठली छोटी होती है, रस एक एक लीटर निकलता है। और
तो उनका नाम रखने का कारण क्या है?
कारण ये है कि भाई जो आर आर पाटिल आए थे, हमने नया पेड़ लॉन्च किया था, तो वहाँ कलेक्टर वहाँ पे एग्जीबिशन में दिखा है, तो उन्होंने बोला कि भाई एक कलेक्टर थे, वो बोले कि भाई मेरा नाम लगा दो, हाँ अतुल पाटने साहब ने। तो आर आर पाटिल साहब बोले मैं यहाँ का पालक मंत्री हूँ, मेरा नाम लगा बोले, चलो बोला, तो आर आर आबा पाटिल करके वो हमको लगा दिया।
यहाँ से आपके आम जो है कहाँ कहाँ भेजते हैं और कैसे कितने लोग आते हैं,
यहाँ से नागपुर भेजते हैं, वहाँ से फिर पंजाब भी जाती है, इधर तेलंगाना जाती है, इधर छत्तीसगढ़ जाता है, जगदलपुर तक।
कितना होता होगा पूरा प्रोडक्शन?
ये प्रोडक्शन होता है कम से कम पचास एक टन।
एकूणच आंब्याच्या हंगामामध्ये सिरोंच्याला लोक खास भेट देतात ते या कलेक्टर आंब्यामुळे. हा कलेक्टर आंबा आणि त्यामुळे ही बाग पूर्ण विदर्भासह तेलंगणात प्रसिद्ध आहे आणि त्यातूनच या ठिकाणी खवय्यांची जी गर्दी आहे, विशेषतः आंबे खाणाऱ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Sironcha, Gadchiroli.